राम राम मित्रांनो, राम आदित्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला सगळ्यांचा खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजचा थंबनेल आणि टायटल पाहिलंच असेल आणि अशा गोष्टी मी वारंवार आपल्या मित्रांसाठी एक विश्वासानं सांगतोय आणि एकदम अशा जीव तोडून सांगतोय. असा कोणी विषयाचा मित्रांनो सांगत नाही काही खऱ्या गोष्टी, पण मी आपल्याला पहिल्यापासून सांगितले का आपल्या मित्रांसाठी मी ज्या सांगल त्या खराच सांगल, ज्या मला माहीत आहे तेवढाच खरा सांगल, ज्या मला माहीत नाही त्या व्यतिरिक्त मी काय आपल्याला सांगू शकत नाही. आणि अशा गोष्टी आपल्या मित्रांसाठी माहीत असणं आवश्यक आहे, ज्या आम्ही अनुभवल्यात आत्तापर्यंत. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे का यूट्यूबमध्ये खरंच पैसा आहे का, यूट्यूबमध्ये खरंच पैसा भेटतात का आणि किती भेटतात, या सगळ्या गोष्टी आज या सगळ्या गोष्टींचा आपल्या मनात असलेला संशय, डाऊट मी आज क्लिअर करणार आहे. अनेक आपलं यूट्यूबर मित्र आहेत ज्यांनी नवीन व्हिडिओ सुरू केला, ती ज्यांनी करायची ती, पण त्यांच्या मनात अशा काही गोष्टी आहेत का खरंच ह्या असा होत आहे का. आणि बरंचसं यूट्यूबर मित्र सांगतात का आमचा एवढा अमका पेमेंट झाला, आमचा तमका पेमेंट झाला, यूट्यूबमध्ये हे एवढं कमवतात तेवढे कमवतात, अशा काही गोष्टी सांगतात. तर मित्रांनो, पहिला जो आपल्या मनात डाऊट आहे का खरंच यूट्यूबमध्ये पैसा आहे का, यूट्यूबमध्ये खरंच पेमेंट भेटते का, तर मित्रांनो हो, नक्कीच यूट्यूबमध्ये खरंच पेमेंट भेटतं आहे आणि तो आपल्या मेहनतीवर भेटत आहे. म्हणजे बरेचसे मित्र म्हणतात का, म्हणजे मी ऐकला का यूट्यूबमध्ये काहीच भेटत नाही, पण हे लोक उगाच व्हिडिओ बनवून काहीतरी दाखवतात, ह्यात उपयोग काय. पण आमच्या जुन्या यूट्यूबर मित्रांनी आणि बऱ्याचशा यूट्यूबर मित्रांनी या सांगायची गरज नाही, पण यूट्यूबमध्ये मित्रांनो आहे, यूट्यूबमध्ये सगळ्या गोष्टी कमाई वगैरे आहे, पण आजपर्यंत कोणत्या यूट्यूबरना आपली कमाई सांगितली नाही, मी देखील अजून सांगेल नाही का. तर मित्रांनो, यूट्यूबचं काही नियम आहे ती, म्हणून काही गोष्टी नाही सांगता येते. असो, तर आपला पहिला डाऊट मी क्लिअर केला का यूट्यूबमध्ये खरोखर पेमेंट भेटतोय, यूट्यूबमध्ये पैसा आहे, तो आम्ही पण कमावला थोडाफार, म्हणजे आम्हाला पण भेटतोय. तर मित्रांनो, आता यूट्यूबमध्ये पैसा किती व केव्हा भेटतोय हे मी आपल्याला हा जो आपला डाऊट आहे ना तो आता क्लिअर करणार आहे. आता प्रत्येक आपल्या यूट्यूबर मित्रांनी काही माहिती आहे, सगळी काही गोष्टी अजून नाही माहिती, ज्यांनी चॅनल चालू करायचे.
तर यूट्यूबनं आपल्याला काही ठराविक कालावधीचा क्रायटेरिया घालून दिला आहे. म्हणजे क्रायटेरिया म्हणजे असा का ज्या दिवसापासून आपण व्हिडिओ यूट्यूबवर टाकायला सुरुवात केली, यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, मग तो ब्लॉग असेल नाही तर अनेक कुठलाही असेल, ब्लॉगिंग असेल, कुठला गेमिंगचा चॅनल असेल, कुठलाही असेल, ज्या दिवसापासून त्या दिवसानंतर तीनशे पासष्ट दिवसात म्हणजे एक वर्षामध्ये आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम हा पूर्ण करायचे. आता तो ते पण आपल्या सगळ्या मित्रांना माहिती आहे. हा क्रायटेरिया ज्या टायमाला तुमचा पूर्ण होतो ना मित्रांनो, त्या टायमाला तुम्हाला अप्लाय करायला एक ऑप्शन येतो आहे का आता तुम्ही यूट्यूबकडे अप्लाय करू शकतात, यूट्यूबचं पार्टनर बनू शकतात, म्हणजे तुमचा चॅनल मॉनिटाईजसाठी तुम्ही अप्लाय करू शकतात मित्रांनो. मग त्यानंतर यूट्यूब तुमचा व्हिडिओ चेक करणार आप तुम्ही अप्लाय केल्यानंतर, आणि मग यूट्यूब तुम्हाला तुमचा पार्टनर बनवून घेणार. काही ईमेल येईल तुम्हाला का तुम्ही आता यूट्यूबचे पार्टनर आहेत, मग तुमचं चॅनल मॉनिटाईज होतो आहे. मग त्या टायमाला ज्यावेळेस तुमचं चॅनल मॉनिटाईज होतो आहे त्या टायमाला तुमच्या व्हिडिओनली ॲड म्हणजे जाहिराती लावायचा ऑप्शन येतो आहे, मॉनिटायझेशन ऑन करायचा ऑप्शन येतो आहे. मग तो तुम्ही ऑन करू शकतात आणि मग तिथून पुढं तुमच्या प्रत्येक व्हिडिओला थोडी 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 अशी कमाई चालू होते. पण मित्रांनो ती कमाई किती होते, कशी होते, त्या आपल्या आर पी एमवर राहत आहे मित्रांनो, आर पी एम ओ. आता मग ज्या टायमाला मग तुमची कमाई चालू होते का नाही, दुसरी म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली का मग अशी कमाई होऊन होऊन तुमची ज्या टायमाला तुमच्या चॅनलवर दहा डॉलर हे कंप्लीट होतात मित्रांनो, त्या टायमाला तुम्हाला पुन्हा एक ऑप्शन येतो आहे गुगल पिन ॲडसन पिन मागवायचा, मग तो तुम्ही मागू शकतात. मग त्यानंतर गुगल ॲडसन पिन ज्या टायमाला तुम्ही मागवतात तो पोस्टानं तुमच्याजवळ येतो आहे दहा डॉलर झाल्यानंतर, मॉनिटाईज झाल्या झाल्यानंतर बरं का मित्रांनो. आणि मग तो गुगल ॲडसन पिन आला का मग तुम्ही तो व्हेरीफाय करून तुमचा अकाउंट नंबर, त्याच्यात जो गुप्त कोड राहतो तो टाकून आणि मग तो तुम्ही तुमचा ॲडसन बनवतो तुमच्या मोबाईलवर, मग तिकडं तो टाकू शकता तुम्ही. आणि मग त्यानंतर तुमचं हळूहळू जे डॉलर जमा व्हायला सुरुवात होतं ते दहा धरून बरं का मित्रांनो, ते दहा डॉलर धरून आहे आणि मग हळूहळू तुमच्या अर्निंग सुरुवात होते. आणि मग त्यानंतर तुमचं ज्या वेळेला शंभर डॉलर तुमच्या ॲडसनमध्ये जमा होतील त्या टायमाला तुमचा पेमेंट तुमच्या तुम्ही जो अकाउंट नंबर दिला जातो आहे, शक्यतो स्टेट बँकेचा, महाराष्ट्र बँकेचा देऊ शकता तुम्ही, नॅशनल बँकेचा, मग त्या बँकेच्या अकाउंटवर तुमचा हे पेमेंट जमा होतो आहे शंभर डॉलर हो या किती हो एक तारखेनंतर. आता प्रत्येक यूट्यूबचा पेमेंट हा बावीस टू सव्वीस या दरम्यान येतो आहे, तो एक तारखेला आपल्या अकाउंटवर जमा होतो आहे किंवा सव्वीस सत्तावीसला जमा होतो आहे आपला.
तर त्यानंतर आता बऱ्याच मित्रांनी म्हणजे मला फोन केला होता का युटुबमध्ये किती पैसा भेटतो आहे, चॅनल मॉनिटाईज केल्यानंतर महिन्याला किती पैसे भेटतात. तर मित्रांनो युटुबमध्ये महिन्याला असा काही भेटत नाही, महिन्याला असा काही नाही. तुमच्या यूज तुम्हाला युट्यूब पैसा देतो आहे, म्हणजे असा का तुम्हाला जसं यूज येतील ना तसं. आता दोनशे तीनशे यूजला म्हणजे कमी राहतात. तुमचा व्हिडिओ जर समजा दोनच मिनटाचा असेल, पाच मिनटाच्या आत, सात मिनटाच्या आतला व्हिडिओ असेल ना, आठ मिनटाच्या आतला, तर तुमचा आर पी एम भरपूरसा असा कमी राहतो आहे. त्या टायमाला तुमचं हळूहळू स्लो डॉलर भेटत कमवायला सुरुवात होते काहीतरी पैशामध्ये. आणि जर तुम्हाला यूज कमी असतील ना तर काहीतरी झिरो पॉईंटमध्ये तुमचं म्हणजे अर्निंग होते आणि सुरुवातीच्या काळात ही आर पी एम कमीच राहतो आहे प्रत्येकाला. त्यानंतर जर तुमचा चॅनल ग्रोथ झाला, जास्त यूज यायला लागले, एक लाख पन्नास हजार दहा हजार पाच हजारच्या पुढं, चार हजारच्या पुढं, तर मग तुमचा आर पी एम हळूहळू वाढतो आहे आणि मग तुमचं कमाईसुद्धा चांगली होते. पण ती कमाई होण्यामागं तुमचा व्हिडिओ जेवढा मोठा असेल ना मित्रांनो, आठ मिनिटांच्या वरचा, तर तुमच्या व्हिडिओला दोन ते तीन जाहिराती लागू शकतात आठ मिनिटाच्या पुढं. आणि जितका मोठा असेल पंधरा मिनिटाचा चार पाच, वीस मिनिटाचा सहा सात अशा जाहिराती तुमच्या लागत आहेत. जितक्या जाहिराती तुमच्या व्हिडिओ लागतील ना तितका तुमचा आर पी एम वाढेल. सात मिनिटाच्या आतला व्हिडिओ असला ना तर तुम्हाला एक नाही तर दोन जाहिराती दाखवल्या जातील, मग त्याची कमाई कमी राहते मित्रांनो. आणि दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ असला ना त्याला एकच जाहिरात दिसेल, कधी एकही जाहिरात दिसणार नाही. मग अतिशय म्हणजे त्या टायमाला आर पी एम तुमचा कमी राहील, कमाई तुमची एकदम कमी राहते. असं आहे मित्रांनो. त्या तुमचा जेवढा मोठा व्हिडिओ तेवढी तुमची म्हणजे जाहिराती लागल्या जातील. आणि त्यातूनही पावर का मित्रांनो, मी एकदम जीव तोडून आपल्यासाठी सांगतोय, त्यातूनही तुमचा जर आठ मिनिटाचा व्हिडिओ असेल, चार मिनटं पाहिला गेला, पाच मिनटं पाहिला गेला तर तुमचा आर पी एम जास्त राहील, म्हणजे जितक्या जाहिराती तुमच्या पाहिल्या जातील. आणि जर एकच मिनटं पाहिला तुमचा व्हिडिओ, दोनच मिनटं पाहिला, आठ आणि दहा मिनटाचा व्हिडिओ, तर मग तुमचा आर पी एम कमी राहील, जाहिराती कमी पाहिल्या जातील, स्किप केल्या जातील, तर मग तुमची कमाई नक्कीच कमी होणार, आर पी एम तुमचा नक्कीच कमी होईल मित्रांनो. तर असा राहत आहे या कमाईचा. आणि फिक्स महिन्याला येतीलच असा सांगता येत नाही आणि किती येतील हे सांगता येणार नाही मित्रांनो. कारण ज्या टायमाला तुमचं शंभर डॉलर दोन महिन्यांना हो, तीन महिन्यांना हो, त्याच टायमाला तुमच्या अकाउंटमध्ये पडतील. आणि पंधरा दिवसांनी जरी तुमचं शंभर डॉलर जर तयार झालं तर महिन्यात तुमचा पेमेंट फिक्स होतो आहे. आणि काय काही वेळेला काय होतं मित्रांनो, तुमचं सुरुवातीचं दहा डॉलर व्हायला दोन महिने लागत होते, एक महिना लागत होतो, पंधरा दिवस लागतात, काय तर एका दिवसात होतोय व्हिडिओ व्हायरल जसं तुमचं होतील ना तसं तुमचा आर पी एम वाढेल जितकं मोठा व्हिडिओ तुम्ही बनवशाल ना तितकी तुमची कमाई वाढेल. आणि तुमचा व्हिडिओ जर व्हायरल चांगला लाख पन्नास हजार असं गेलं ना तर तुमच्या महिन्याच्या महिन्याला तुम्हाला पेमेंट भेटेल मित्रांनो. पण यूट्यूबचा पेमेंट का सांगता येत नाही मित्रांनो, मी ह्या पण सांगतो का यूट्यूबचा पेमेंट हा फिक्स कधीच नाही राहत. ह्या महिन्याला एवढा तर त्या महिन्याला तेवढा, आर पी एम कमी जास्त होत राहतोय. पण तुम्हाला जर खरंच युट्यूबवर पैसा कमवायचा असेल ना युट्यूबमध्ये तर व्हिडिओ मोठाले टाका, आठ मिनिटाच्या पुढचे टाका मित्रांनो, आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ टाका जेणेकरून तुमचा यूज ॲव्हरेज ड्युरेशन म्हणजे पाहण्याचा कालावधी लोक जास्त इंटरेस्टिंगमध्ये पाहतील. जितके जास्त मिनटं तुमचा व्हिडिओ पाहिला जाईल तितक्या जाहिराती तुमच्या पाहिल्या जातील आणि तितकी तुमची कमाई होईल. दोन आणि तीन मिनिटाच्या व्हिडिओची कमाई थोडी कमी होते मित्रांनो. असं आहे त्या किती यूजला किती पैसे भेटतात असा जर आला तर ब्लॉगिंगच्या याला असं आहे मित्रांनो का चार हजार यूजला कदाचित एक डॉलर भेटतोय, कधी पाच हजार यूजला सुद्धा एक डॉलर भेटतोय, कधी दोन हजार यूजला सुद्धा एक डॉलर भेटतोय. तुमच्या ॲव्हरेज ड्युरेशन आणि तुमचा व्हिडिओ किती मिनिटाचा आहे याच्यावर सगळा डिपेंड राहत आहे मित्रांनो. तुमचं शंभर डॉलर ज्या टायमाला होतील त्या टायमाला तुमचा पेमेंट तुमच्या अकाउंटमध्ये येईल. तर असा राहत आहे मित्रांनो ह्या. तर यूट्यूबमध्ये सांगायचं तात्पर्य का खरच युटुबमध्ये कमाई आहे, फक्त तुमची मेहनत आणि प्रामाणिकपणाची मेहनत आणि व्यवस्थित व्हिडिओ बनवलं तर तुमचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होतील आणि भरपूर कमाई होईल. तर मित्रांनो आम्ही आमच्या अनुभवानुसार सांगतोय का आताच आमचं पण चॅनल काही लय जुनं म्हणजे आता लय दिवस झालं मॉनिटाईज होऊन नाही, आता जरा आमची पण कमाई काही एवढी म मोठी नाही आहे पण चालू आहे. ते आमच्या अनुभवाला ज्या आला, ज्या आम्हाला कळला, ज्या आमच्या अनुभवात आला त्याच आपल्या मित्रांसाठी सांगतो आहे. तर नक्कीच मित्रांनो सांगायचं तात्पर्य का यूट्यूबमध्ये पैसा आहे, कोणी म्हणत असेल यूट्यूबमध्ये काहीच नाही त्यांचं ऐकू नका मित्रांनो. मी सांगतोय एक अनुभवाना यूट्यूबमध्ये प्रामाणिकपणा काम करा, व्हिडिओ मोठे बनवा, इंटरेस्टिंग बनवा, तुमचा ॲव्हरेज ड्युरेशन वाढणार, पाहण्याचा कालावधी वाढणार, तुमच्या व्हिडिओला जेवढ जेवढ्या जाहिराती जास्त लागतील, जेवढ्या जाहिराती पाहिल्या जातील तसा तुमचा आर पी एम वाढला जाईल. फक्त किती हजारला किती यूजला किती डॉलर ह्या फिक्स सांगता येत नाही मित्रांनो. तुमच्या ॲव्हरेज ड्युरेशन मी पुन्हा पुन्हा सांगतो. तर चला मित्रांनो, तर आजचा आपला डाऊट क्लिअर केला म्या. तर मित्रांनो नक्कीच आपण जिद्दीनं काम करा, नक्कीच आपल्याला फायदा होईल. कष्टाचं फळ हे कधी वाया जात नाही आणि प्रामाणिकपणानं कष्ट केलं तर मित्रांनो ते कधी वाया जात नाही आणि गेलं वाया तर ते पुन्हा तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही, हे मी विश्वासानं तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.